हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
आज या ठिकाणी आपण दोन तीन विषयामध्ये भेटायला आलो. एक तर जावली आणि परिसरातल्या माझ्या कानावर आलेल्या बातमीनुसार अनेक गावातल्या लोकांचे सातबारे मागच्या आठवड्यामध्ये जावली ट्रस्टने नावावर करून घेतले आणि शेतकऱ्याला त्यातून बेदखल करण्यात आलं. हेच उदाहरण काही वर्षापूर्वी शिरीचीवाडी गावामध्ये घडलं. त्यांना आधी भोगवटादार सदरातून इतर हक्कात टाकण्यात आलं आणि इतर हक्कातून आता त्यांना सातबाऱ्यातून गायब केलं. आणि कमिन्स कंपनीच्या आणि त्या संपूर्ण परिसरातील इतर कंपन्यांच्या संदर्भामध्ये कंपन्या त्यांचे काम चोख बजावत जरी असल्या तरी कामगारांना जो पगार शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा कंपनीच्या नियमाप्रमाणे दिला जातो या विषयावर वारंवार गणस सण सूद असल्यामुळे त्यावर आम्ही आंदोलन केलं नाही. पण प्रशासनाला त्याची कल्पना देण्याकरता आमचं कर्तव्य आहे की बाबा जर कंपन्यांनी ते देत असलेले पगार बत्तीस हजार आणि चोवीस हजार, बत्तीस हजार हे स्किल्ड कामगारांना देतात आणि चोवीस हजार हे अनस्किल्ड कामगारांना पगार मिळतो, हा थेट कामगारांपर्यंत गेला नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये सणसूद संपल्यानंतर कोणत्याही दिवशी पूर्वनियोजित न सांगता आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको घेणार आहोत. त्या संदर्भामध्ये प्रांतसाहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की गणपती स संपल्याबरोबर तुम्ही एच आर विभागाची त्यांची बैठक लावून पगार खाल खाली देण्याची व्यवस्था करावी. हा आजच्या भेटीमागचा मुख्य उद्देश होता. आणि आपल्यामार्फत संपूर्ण या ठिकाणी phaltan भागामध्ये एम I D सीमध्ये काम करणाऱ्या सर्व कंपन्यांनाही या ठिकाणी माझी विनंती आहे, मी आज सूचना देत नाही, विनंती करतोय की या ठिकाणी आपण कामगारांचं जे कोण रक्त पित आहेत phaltanचे दलाल, ह्या दलालांची दलाली त्यांना वेगळी द्या आणि कामगार हा दलाल मुक्त करा, अशी विनंती मी आपल्यामार्फत त्यांना करतो.
बिबटा राजुरी इथे आलेला आहे आणि त्या संदर्भात उपाययोजना करण्याच्या सुद्धा चर्चा प्रांत महोदयाशी आम्ही केलेली आहे.
तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाचे प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा.